काय करताय सगळी?
पोळ्या पोळ्या चालल्या.
हा?
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आमच्यात आज काय चाललंय बघा.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आमच्यात काय चाललंय काय चाललंय आपल्यात काय चालायचंय? आज आहे अक्षय तृतीया, त्याच्यामुळं स्वयंपाक चाललाय.
आमटी आमटी
आज सगळीकडे स्वयंपाक असतो. बरेच जण आमरस चपाती करतात, कुणी श्रीखंड पुरी करत, पण खरा मान आमरस चपाती किंवा पुरणपोळी आहे ना.
आपल्यात कधी करायची अमृत चपाती?
त्या
नाही, पुरणपोळीच
पुरणपोळीचा अख्ख्या हॉल ह्याच्यात साडेतीन पीठापैकी एक मुहूर्त आज असतो म्हणतात माणसं, आहे ना त्या.
त्याच्या आंबट पिळायचं असतं. हा हम्म. मग हा कितीचा महत्वाचा सण असतो मर्तिकाचा, सगळ्या मर
तीच ना, पण ते साडेतीन पीठापैकी एक ना.
हम्म. त्याच्यामुळं आज पोळ्याच करावं लागते त्या, कारण की निवद त्याचाच असतो पोळीचा. नाहीतर पोळी नाही जर केली ना, कोणी करता रस चपाती, कोणी रस चपाती करता, पण कसं असतं निवद खरं भजी, कुरडई, पोळी, पोळीचा निवद असतो ना लय करून.
चाललाय असा स्वयंपाक. हा पोळीचा निवड असा राडा झालाय.
हम्म.
काय काय केलं या सकाळपासून. त्या दिवशी ज्या कंपनीचं उद्घाटन करायला गेलतो ना, त्या ह्या कंपनीचं पापड येतं लज्जित
हा, कालचं ताक गे त्याचा हाल उठल्या
लज्जित लज्जित ब्रँच बावीसवी बत्तीसवी ब्रँच आहे साताऱ्यात, त्याच्या उद्घाटनाचं हे करायला गेलो.
मंगळवार
आता मस्तपैकी हो का भजी, सगळं भज्याचं साहित्य काढलंय. ही आमटी आमटी कढाई घालायची, पुरण परतून करून ठेवले, आता ही बारीक करायचंय.
ते पण आता माझा
गुळवणी झाले, भात झालाय, पण एकदा चहा चालू आहे इकडं. आता लगे लगे जेवायचं पण नाही आम्हाला.
हम्म.
आम्हाला जेवलं तरी चालतंय, फक्त बापूंला
बापूंला जेवायचं नाही, निवद दाखवायचा लगेच जेवायचं.
निवड दाखवल्याशिवाय जेवता येत नाही.
त्याला काय पिपळाची पानं आणायची की लगेच झालं.
पिपळाची पान लागते तुया त्या
हा
आपल्या झाडा पुढंच आहे पिपळ.
ह्याचं लागतं ना एरंडाचं
नाही पिपळ, हम्म.
पिपळ लागतं.
पिपळाच्या पानाने हे करायचं असतं, असं गोल करायचं, त्याच्या निवद मांडायचा, तांब्या मांडायचा. तुम्हाला दाखवीन परत ना मी काय करायचं करायचं कसं करायचं.
हम्म.
गहू मांडायचं.
रास घालायची धान्याची, कुठल्या पण एखाद्या धान्याची.
हा कार कार कुठे गेलं?
ते काय पाहिजे तुम्हाला त्या कार्प का तिथं आता असेल की, नाही तर एखादा अन्नाचा शर्टच आणायचा.
हे मला घालाय कपडे नाही तर माझे,
आरक फाटलेली
पण फाटलेले कपडे पण मी घालतो की.
हा लय छान आहे तो.
तुम
अजून भजी करायच्या, कुरडे तळायची, पापड तळायचं, भज्याचं सगळं सामान काढलंय, मिरची ही.
मम्मी तुझी आतापर्यंत पाच पाच वर्षापूर्वीची साडी असेल ती का फाडत नाही?
अरे दाद्या साडे कुठं फाडून पुसतात का फरशी दाद्या? कसं कळत नाही तुला?
ही होत त्यातच भाजी आता
ही बे हळद टाकली का?
माझी सगळी जुनी कपडे कुठं ना कुठं गेलेतच.
सगळं टाकलंय, सगळं टाकलंय, आता काय नाही राहिलं.
हा
म्हणलं आमटी करीत करीत
ही काढायचं हाताच्या आत
ती वाटते कशी
चमचा, ती मिरची मिरची
पाणी वत की, पाणी वतून काढ की. हा हो का, आमच्या आई साहेबांनी दिले या मला पुराण दळायचं.
असा छान आणि हम्म हो ना,
माझ्या आई साहेबांनी दिले बाया बिचारीने मला दळायचं, सगळी सोय केली या. पुराण दळायचं,
तुमचा हात दुखतोय म्हणून दिलंय.
पुराण दळायचं, परत ना कुकर दिलाया, भाजी डाळ शिजवाय पटपट. काय येईना बरं,
उलट रोडलं का? अयो भजी लय तिखट होते ना,
मिरचीचा वास सुटला मला हिथं येतो या.
लय मिरचीचा वास सुटलाय आता. लय मिरची टाकली तुम्ही, मिरची तिखट बघून आणलेली मी, उली उली संपायची नाही म्हणून.
काय माहिती बाय कसली होती.
लय हो का
असू दे तिखट भजी.
तिखट म्हणजे होत्या जुलाब आहे ना मग.
चमचमीत बाई खाऊन दे. तो पुराण तर हो का झालं दळायचं आहे का?
बघ अण्णा
आमची कसली सोय केली बघा.
हो आता ती जळण का
नाही
ती आधी आमटीचं वाटा त्याच्यात बापू येत्याल कसं हा निवद आपण नसतो दाखवायचा खरं तर, ज्यांचे आई वडील नाहीत ना त्यांनी दाखवतात हाय ना त्या, म्हणजे ज्यांचं हे आहे तसं ते आपण दाखवायचा नसतो.
हम्म
मी किंवा आत्यांनी, आता आत्यांचं पण आई वडील आहेत ना, पण सास सासरा असल्या दाखवतात का?
हम्म
का तसं काही नसतं?
हा
सास सासरा असल्या दाखवावं लागतात ना का तसं काही नसतं?
हा दाखवाय पण नाही ती दाखवत.
तुम्हाला नाही दाखवायचं ना, फक्त बापूंनी, कारण का बापूंचं दोघं पण नाही त्याच्यामुळे.
हा
ज्यांना आई वडील आहेत त्यांनी नसतो हा नैवेद्य दाखवायचा खरं तर देवाला. म्हणजे हा आज देवाला नैवेद्य नसतो आहे ना, देवाला नसतो आज नैवेद्य.
हम्म
बघ आमटीचं कसं
पत्र्याचं घर आहे ना,
दूध राहिले घालायचं. काकाने आज सकाळ सकाळ गाडी नेली त्यामुळे सगळा घोळ. बेसन पीठ दुसरं होतं की हो
ह्या उन्हामुळं मोबाईल डायरेक्टच गरम होतोय. पत्र्याच्या घरात की चित्र असं हलाय चालू होतंय, हेच होतंय, मोबाईलच बंद होतोय आपोआप.
काय होतंय? हा काय म्हणतो?
ह्या उन्हामुळं आपोआपच व्हिडिओ थांबतोय.
हा अगं टेम्परेचरच इतकं आहे की मापच नाही काय, त्याच्यामुळे मोबाईलचं चित्र होतंय कशाचं काय, सगळंच राहडा व्हिडिओ पण नीट काढा येईना, काहीच नाही.
हो काय.
तुम्ही म्हणता ही पिशवी कशाला घेतली? बेसन पीठ काल दळून आणलेलं, ऑर्डर टाकून टाकून एवढंच राहिले आज, आणि दळावला टाकन दळायला जावं लागल.
कुणाला ऑर्डर टाकायची असली तर टाका हो का, असं बेसन पीठ आहे, दाखवा हातात घेऊन.
वास तर एकच नंबर निसता, प्युअर प्युअर आहे.
होया एकदम प्युअर.
मग
आणि ह्याच बेसन पिठाच्या हे पोळ्या येतं.
पोळ्या नाही रे सोनू,
मग काय?
डाळीच्या पोळ्या आहेत त्या, बेसन पिठाची भजी.
मग मला काय म्हणायचं काय?
हे कसं करायला लागलं हे काय नाही काय तिथं.
काय म्हणायचं होतं तसंच करते ती
तिचं कोण पोळ्याच आलं तोंडात माझ्या.
भजी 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 वड्या, बेसन पिठाचं थापुळी, बेसन बस का त्या.
हा लय झालं. मीठ टाक फक्त, मीठ टाका.
ती भरून ठेवायचंय भरणीत, कसं आम्हाला पण लागतं घरी सारखं. आता दुसरं अजून हो का मीठ केली डाळ, ते आता दळून आणायचं.
तेवढं किती का तळून?
कुण्या कुण्या डाळ पण मागितली, बरेच जण म्हणले ताई डाळ पण द्या तुमची घरची डाळ आहे. अशी बिना पॉलिश केलेली हो का, पांढरी दिसते अशी. दोघी तिघीला द्यायची डाळ पण. असं आता दूध घालायला जात नाही का तू?
जातो थांब, बाहेर जात असेल जातो, काका येईनच तोपर्यंत.
काका येईन परत गाडी चार्जिंग लावा लागेल, गाडी चार्जिंग नाही ह्याला जायचं होतं
कुठं?
भवानीनगरला
कशाला?
जायचं होतं, काम होतं.
भावनगरला काय येत आवाज?
काम आहे दाद्या, जायचंय. स्वयंपाक झाल्यावर जेवण हे केल्यावर होय आत्या.
बर असू दे.
हम्म.
हम्म.
पाणी भरायचं अजून, मोटर चालू करायची, गुरंपान दाखवायच्या, त्यांना खाया टाकायचं.
एवढा सगळा स्वयंपाक काय आजीला उरकणार नाही, त्यामुळं काय दोघीला.
अरे नाही हाय की आता हो मी भजी करते पाठदिशीने गॅसवर, कुरडे भजी तळती तर तिकडं गुळ आमटी होती या, आमटी झाली की लगेच पोळ्या लाटून घ्यायच्या. गुरंपान दाखवून येते आणि लगेच पोळ्या लाटाय बसायचं, कारण का बाराच्या आधी उरकावं लागतं हाय का नाही, बाराच्या आधी सगळं ठेवावं लागतं म्हणलं की.
हा
बाराला किती राहिला आता? दोन दोन तास.
दहा वाजले असते आणि दहा साडे दहा तरी हाय ना.
हा आल्याच वाजत.
काय काय डाळ शिजली नाही, काय काय लय शिजली.
असं झालंय का?
हम्म.
हम्म हम्म. तर असं सगळ्यांना कुणी काय काय केले कमेंट करून सांगा. बरेच जण म्हणतात की तुम्हाला दुसरं काय येतं तवा, मग रस चपाती काय झालं करायला. आंबे पण आणून ठेवलेत मी, म्हणलं सकाळ
आंबा वरनं पिळायचा असतो निवदा, दोन्हीचा निवद असतो आज.
आणि नियोजन म्हणलं सकाळ उठल्या उठल्या करायचं.
मग एक काम कर, रेस पण कर की मग.
आज नाही उरस उद्या करू की सकाळ सकाळ. आता आणलेत की आंबे, उद्या करू.
बर.
हम्म आता एकदा चहा पिवती मस्तपैकी, भूक लागली या सकाळ काम करून करून. कपडे ही सगळं धुवून झाले बाहेरचं पण, कपडे धुत धुत गुरांचं आवरत आवरत <laughs> घरातलं बघत बघत परत पण ऊन लागल्यावर कपडे लय धुवू वाटत नाही, ती लय धुणं होत आज.
हम्म.
धुतलंय आता. हे बेसन पिठाचं भजी करते पाठदिशीने. आधीच कांदा, कोथिंबीर, ही लसूण हे सगळं टाकलं होतं. तर बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सगळ्यांना एकदा अक्षय तृतीयेच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि बाय सगळ्यांना.